गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारीला आहे माघ दर्श अमावस्या. ज्योतिषांच्या मध्ये maghamavasya 2025ला अनेक शुभयोग तयार होत आहेत. या विशेष योगात भगवान महादेवाची पूजा केल्यानं भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. याचबरोबर पितृदोषापासूनही मुक्तता मिळवण्यासाठी अधिक चांगली संधी आहे असं सांगितलं जात आहे. चला तर मग माघ अमावस्येवर निर्माण होणाऱ्या विशेष योगाबद्दल आणि या दिवशी करायच्या विशेष उपायाबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वैदिक कॅलेंडरनुसार maghamavasya 27 फेब्रुवारी गुरुवारी रोजी सकाळी 8:54 सुरू होईल आणि 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:14 संपेल. उदय तिथीनुसार maghamavasya 27 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. याचबरोबर माघ अमावस्येच्या आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी महाशिवरात्र आहे. या महाशिवरात्रीचा उपवास हा 27 फेब्रुवारी रोजी सोडला जाणार आहे आणि याच दिवशी amavasya आहे. माघ अमावस्येला एक दुर्मिळ शिवयोगही तयार होत असल्याचं सांगितलं जात आहे, जो रात्री 11:41 संपेल. यानंतर साधी योगाचे संयोजन असेल. ज्योतिषी या शिवयोगाला खूप शुभ मानतात. या योगात गंगा स्नान करून भगवान शिवाची पूजा केल्यानं सर्व पापांचा नाश होतो आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होते असं मानलं जातं. माघ अमावस्येला शिवायोगासोबतच शिवावास योग देखील आहे, जो सकाळी 8:54 तयार होईल. या काळात भगवान शिव माता पार्वतीसोबत कैलासावर राहतात अशी मान्यता आहे. या काळात भगवान शिवाला अभिषेक केल्यानं भक्तांची सुख आणि सौभाग्य वाढतं असं सांगितलं जातं. माघ अमावस्येला धनिष्ठा आणि शतभिषा नक्षत्रांची निर्मितीही होत असल्याचं सांगितले जाते. त्याचबरोबर अभिजित मुहूर्ताचा योगायोग देखील या दिवशी आहे. अभिजित मुहूर्त दुपारी 12:11 ते 12:57 असणार आहे. असं म्हणतात की या विशेष योगामध्ये अगदी काहीही जमलं नाही तर आपल्या श्रद्धेनं आणि विश्वासानं या दिवशी भगवान शिवाला एक दिवा अर्पण करावा. या दिवशी आणि रात्री हा दिवा अखंड तेवत ठेवावा, कारण amavasya म्हणजे नवा आरंभ. या दिवशी भगवान शिवाला दिवा अर्पण करणं म्हणजे आपल्या इच्छांना गती देणं. शिवाच्या आशीर्वादानं आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणण्याचा हा एक सोपा आणि प्रभावी मार्ग मानला गेलाय. केवळ प्रकाशच नाही तर आपल्या हृदयातील इच्छांना साकार करण्याचे हे एक अद्भुत साधन मानले गेले. मग अमावस्येच्या दिवशी आपण भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी दिवा कुठे आणि कसा लावावा तर तेही बघूया. आपल्या घरात शिवलिंग असेल तर घरातील शिवलिंगाजवळ दिवा लावावा, हे सर्वोत्तम ठरू शकतं. दिवा लावताना शिवलिंगावर ताज्या फुलांचा हार अर्पण करावा, ताजी फुलं अर्पण करावीत. हा दिवा अखंड तेवत ठेवावा. मातीचा किंवा पितळेचा दिवा असला तरी चालतो, मात्र ज्योत अखंड तेवत राहावी हे लक्षात ठेवावं. याही व्यतिरिक्त घराच्या अंगणात एक दिवा लावावा हे शुभ मानले जातं.
आपल्या घरातील पाण्याजवळ सुद्धा एक दिवा लावावा, कारण शिवाच्या प्रतिकात्मकता लक्षात घेऊन जलाशयात दिवा लावण्याला विशेष महत्त्व आहे. ही आपली इच्छा पूर्ण होण्यास मदत करते अशी मान्यता आहे. याचबरोबर बाहेरच्या अंगणात किंवा भिंतीच्या कडेला किंवा दरवाजाजवळ, मुख्य दाराजवळ आपण दिवा लावावा. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते असं सांगितलं जातं. याचबरोबर दिवा लावताना मनात ध्यान ठेवावं आणि आपल्या इच्छांना भगवान शिवाकडे समर्पित करावं. हे उपाय करणं आपल्या भक्तीत आणि सकारात्मक ऊर्जेत वाढ घडवून आणू शकतात असं सांगितलं जातं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे 27 फेब्रुवारी रोजी दर्श अमावस्या आहे, तर 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र आहे. हा दिवस भगवान शिवाची आराधना करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी उपासना आणि विशेष पूजा करण्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाशिवरात्रीला ज्या पद्धतीने आपण भगवान शिवाची पूजा करतो, अगदी त्याचप्रमाणे माघ अमावस्येच्या दिवशी सुद्धा भगवान शिवाची पूजा करण्यास सांगितलं जाते. मात्र सकाळी स्नानानंतर आपण काही गोष्टींची काळजी घेणंही आवश्यक आहे. माघ अमावस्येच्या दिवशी स्नान झाल्यानंतर शुद्ध वस्त्र परिधान करावेत, पांढरे किंवा पिवळे कपडे घालावेत आणि जे आध्यात्मिक शुद्धता दर्शवतात. शिवलिंगावर जल, दूध, मध, तूप, दही आणि बेलपत्र अर्पण करावं. त्याचबरोबर या दिवशी पितृदोष आणि ग्रहदोष दूर करण्यासाठी तिळाचा अभिषेक करावा. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून शिवतांडव स्तोत्र किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण करावं. दिवसभर आराधना करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावा. या दिवशी शिवलिंगासमोर 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचं पठण केलं जाऊ शकतं. या मंत्राचा जप आरोग्य आणि दीर्घायुष्य प्रदान करतो. विशेष पूजा करायची असल्यास 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जागरण करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलंय. शिवाय अनेक जण या दिवशी 4 प्रहरात भगवान शिवाची पूजा करतात. त्यावेळी पहिल्या प्रहरात जल आणि दुधाचा अभिषेक करावा, दुसऱ्या प्रहरात तूप आणि मधाचा अभिषेक करावा, तिसऱ्या प्रहरात तिळाचे तेल आणि दह्याचा अभिषेक करावा, चौथ्या प्रहरात गंगाजल, गुलाबजल आणि बेलपत्र अर्पण करावं असं सांगितलं जातं. महाशिवरात्री आणि माघी अमावस्येच्या विशेष दिवशी करायचे आणखी काही प्रभावी उपायसुद्धा आहेत, तेही बघूया. धनलाभ आणि इच्छापूर्तीसाठी भगवान शिवाला या दिवशी 21 बेलपत्र व्हावी. घरात समृद्धी येण्यासाठी तुपाचा दिवा लावावा. पितृदोष शांती मिळवण्यासाठी गरजू लोकांना वस्त्र आणि अन्नदान करावे. या दिवशी पितृतर्पण आणि विशेष साधना करण्याचेही महत्त्व आहे, म्हणून पितृतर्पण करावं. गायींना अन्न द्यावं, यामुळे पितृदोष दूर होतो असं सांगितलं जातं. याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा, यामुळे आर्थिक संकट दूर होण्यास मदत मिळू शकते. अमावस्येच्या दिवशी श्रीसूक्ताचंही पठण केलं जाऊ शकतं, कारण हे धनप्राप्तीसाठी अत्यंत लाभदायक मानलं गेलंय.
तर मंडळी, महाशिवरात्री आणि maghamavasya या दिवशी योग्य प्रकारे आराधना केल्यास जीवनातील सर्व समस्या दूर होऊन आपल्याला ही इच्छापूर्ती साधता येऊ शकेल. तर महाशिवरात्रीनंतरच्या दुसऱ्या दिवशी maghamavasya आहे. या माघ अमावस्येला निर्माण होणाऱ्या विशेष योगाबद्दल आज आपण जाणून घेतलंय. शिवाय या दिवशी करायचे प्रभावी उपाय सुद्धा बघितले. यापैकी तुम्ही कोणते उपाय करता का आणि त्याचे काही तुम्हाला अनुभव आलेत का? कमेंट करून नक्की शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.